जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात पालिका प्रशासनाकडून कायदेशीर पद्धतीने बेकायदेशीररीत्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड, वरिष्ठ अधिकारी यांचे दुर्लक्ष, तर लोकप्रतिनिधी व ठेकेदारांची मात्र चांदी. नंदुरबार शहरात वृक्षांचं जतन आणि संवर्धन करणं हे पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण समिती आणि वृक्ष अधिकाऱ्यांचे काम आहे. मात्र गेल्या काही वर्षांत या मंडळींचा कारभार ज्या पद्धतीने चालला आहे, तो पाहता पालिकेने अधिकृतपणे शहरातील वृक्षांचा कत्तलखाना उघडला आहे की काय, अशी शंका येते. आता पालिकेतील राजकीय अस्थैर्यामुळे प्राधिकरणाच्या सदस्यांची निवड झालेली नाही. प्राधिकरणावर वृक्षप्रेमी व पर्यावरणाबाबत संवेदनशील असलेल्या तज्ज्ञांची नियुक्ती व्हायला हवी. मात्र राजकीय नेते आपल्या सोयऱ्यांची सोय लावण्याची जागा म्हणून या समितीकडे पाहतात. अनेकांची या समितीवर वर्णी लागावी म्हणून धडपडतात. चार चारदा नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या मंडळींना या समितीत दाखल होण्याची आस आहे. यावरून इथल्या अर्थपूर्ण व्यवहारांचा अंदाज येऊ शकतो. बेकायदा कापल्या जाणाऱ्या झाडाच्या मागे नेमके काय व्यवहार होतात, याची पालिका वर्तुळात कानावर पडणारी आकडेवारी मती गुंग करणारी आहे. वृक्ष प्राधिकरण अस्तित्वात नसले तरी तरी प्रशासकीय अधिकारी मात्र कार्यरत आहेत. वृक्षारोपण, अवैध वृक्षतोडीला आळा, विकासाकामांत येणारी किंवा धोकादायक ठरलेली झाडे तोडण्याची परवानगी आणि इमारतींच्या वापर परवान्यासाठी एक्स देणे ही चार प्रमुख कामे वृक्ष विभागाकडून अपेक्षित आहेत. यापैकी वृक्षारोपण वगळले तर तीनही कामांत प्रचंड गैरव्यवहार सुरू आहेत. झाडे तोडण्याची परवानगी नाही दिली किंवा एक्स रोखून ठेवली तर बिल्डरांची कोंडी होते. तशी कोंडी टाळण्यासाठी अधिकाऱ्यांचे खिसे गरम केले जातात. झाडांचे श्राद्ध घालण्यासाठी बिल्डर लॉबी पालिकेकडे दंडाची रक्कम पाठवून देते. कोट्यवधी रुपयांचे व्यवहार करणाऱ्या बिल्डरला काही हजार किंवा लाख रुपये इस झाड की पत्ती असतात. त्यातही एखाद्या बिल्डरने बेकायदा वृक्षतोड केल्याचा गवगवा झाला तर त्यावर पांघरून घालण्यासाठी राजकारणी, अधिकारी आणि तथाकथित वृक्षप्रेमींची तोंडे आणखी मोठी होतात. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.